मुंबईमध्ये उद्या मनसेचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. वांद्र्यामधल्या Rangsharda सभागृहामध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तसंच महापालिकांच्या निवडणुका आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मनसेचा उद्या हा मेळावा होणार आहे आणि त्यामुळे Raj Thackeray काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. सकाळी दहा वाजता Rangsharda या सभागृहात मनसेचा हा मेळावा पार पडणार आहे. मनसेचे नेते, सरचिटणीस आणि मुंबईतील महत्त्वाचे पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, मनसेचा उद्या मेळावा होणार आहे, सर्वांचंच लक्ष या मेळाव्याकडे लागलंय.
हा मेळावा दोन दिवसापूर्वीच होणार होता, गेल्या आठवड्यातच होणार होता, परंतु काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आला होता आणि आता त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. उद्या हा सकाळी दहा वाजता Rangsharda सभागृह वांद्रे येथे होणार आहे. नेमका मनसेच्या या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात पुन्हा एकदा Raj Thackeray काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कालच Raj Thackeray हे पनवेलमध्ये असताना त्यांनी जे मार्गदर्शन केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी पनवेल परिसरामध्ये सर्वात जास्त बार आणि हॉटेल्स कसे काय यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी त्या ठिकाणी जाऊन काही बारची तोडफोड सुद्धा केलेली आहे. त्याच प्रकारचं या ठिकाणी काय मार्गदर्शन करतात आणि कशा प्रकारे मनसैनिक याला सगळ्या
अगदी अगदी
मनसैनिक जे आहेत ते काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.